हॅलो.
हॅलो.
हा, कोण बोलतोय?
हा, राजेसाहेब देशमुख सर.
साहेब, मी परत बोलायलो, तुमचा कार्यकर्ता, तुम्हाला मतदान केलं, सगळ्या गोष्टी केल्या.
बोला सर.
हा, साहेब, ते लग्नाचं काय झालं?
हॅलो.
लग्नाचं काय झालं म्हणलो?
काय आता पाळलं तुम्ही ना, आता कसं लग्न होईल आता?
अहो, मी स्वतः मतदान केलं होतं तुम्हाला.
आल्यावर आल्यावर होतो, आल्यावर होतो, आल्यानंतर
आल्यावर होतो, पण आम्ही आशेनं मतदान केलं ना तुम्हाला त्याचं.
केलं केलं, आता त्याला काय करावं साहेब आता?
अहो, जीवाचं रान केलं, मी भूतावर उभा राहिलो, ऐका ना.
आशा आशा मावळू देऊ नका, आशा ठेवून द्या, पण त्याला काय करावं? आलो असतो तर शंभर टक्के तुमच्या कामातच होतो साहेब.
अहो, सत्तावीस वर्ष, ऐका ना.
आलो असतो तर तुमच्या कामात होतो का नाही?
सत्तावीस वर्ष झालंय माझं, आता पूर्ण म्हणजे अठ्ठावीस म्हणजे बत्तीस होतोय, म्हणून बत्तीस म्हातारा होईल की मी, पुन्हा कोण देणार आहे मला?
झालं. अं, म्हणून तर लोकांनी म्हणलं होतं बाबा ती टाळू नका, आता एकदा द्या ही बाबा, त्याशिवाय पोरायचं लग्न होणार नाही.
साहेब, मी आत्महत्या करतो बघा आता, पर्याय नाही मला.
नका करू, करू नका, करू नका, मी आहे तर करू नका, मी आहे ना, मी आहे, चिंता करू नका.
असं काय?